राजमाता जिजाऊ जयंती निमित्त जामखेड येथे शंभुराजे कुस्ती संकुल व मंगेशदादा आजबे यांच्या नेतृत्वाखाली भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या शिबिरामध्ये 78 तरुणांनी रक्तदान केले, अशी ही माहिती मंगेशदादा आजबे यांनी दिली. या शिबिराचे उद्घाटन जामखेडचे तहसीलदार गणेश माळी यांच्या हस्ते झाले होते.
किंचित
सगळे कोट झाले ना बुक, एक भारी फोटो घे सगळे बाजूला काढून.
मेघ सात निमिषात उसळले शात.
जन्म जयंतीनिमित्त आमचे राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते, मराठा सेवा संघाचे अध्यक्ष मंगेशदादा आजबे यांनी हा जो कार्यक्रम गेली 10 वर्षापासून जयंतीचा कार्यक्रम करतात. छत्रपती शिवाजी महाराजांच्या मातोश्री मा जिजाऊंनी जो पुत्र या महाराष्ट्राला आणि देशाला दिलेले छत्रपती शिवाजी महाराज हे कुठल्या जाती धर्माचे नव्हते, तर सर्वांचे होते. ते अन्याय करण्याच्या मोगलांच्या विरोधात होते, मुसलमानांच्या विरोधात नव्हते. आज महाराष्ट्राची परिस्थिती चाललेली आपल्या आजूबाजूच्या जिल्ह्यातलं वातावरण बघता मला असं वाटतं मंगेश दादा की सर्व जाती धर्मांना घेऊन प्रत्येक घटकाला बारीकचा बारीक घटक, आपण महाराष्ट्राचे जाणते लोक आहोत, आपण बहुसंख्य आहोत, आपण लहान लहान जातींना घेऊन सुद्धा आपण अतिशय चांगलं जामखेड शहरात आणि तालुक्यात महाजिजाऊंचं कार्य जे केलेलं आहे त्याचं नवीन तरुण पिढींना तो इतिहास माहिती व्हावा आणि या निमित्त आपण जे जयंती रक्तदानात कार्यक्रम केला असेच सगळे कार्यक्रम आपल्या हातून जामखेड तालुक्यात व्हावं.
आत्ताच राजू शेटने सांगितल्याप्रमाणे की होत्या जिजाऊ माऊसाहेब आईसाहेब म्हणून झाले छत्रपती शिवराय आणि छत्रपती शिवराय झाले म्हणून हे स्वराज्य निर्माण झालं. तर म्हणजे आज परिस्थिती अत्यंत वाईट महाराष्ट्रामध्ये आहे. आपल्या शेजारच्या जिल्ह्यामध्ये, परिसरात आपण पाहतो की कशा पद्धतीच्या घडामोडी, जातीवाद या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर चालू आहे आणि त्याचा गैरफायदा काही गुंड लोक त्या ठिकाणी घेतात. मस्साजोगच्या सरपंचाची हत्या, निर्घृण हत्या झाली आणि त्यामागे कुठला समाज किंवा जात नव्हती, परंतु एक गुंड प्रवृत्तीचे लोक होते आणि ही कीड समाजातून गेली पाहिजे. याच्यासाठी छत्रपती शिवरायांचे विचार आज खऱ्या अर्थाने समाजामध्ये रुजले पाहिजेत, त्या पद्धतीने समाज वागला पाहिजे. आज जयंतीच्या निमित्ताने अत्यंत कौतुकास्पद कार्यक्रम, रक्तदानाचा शिबिराचा कार्यक्रम या ठिकाणी मंगेश दादांनी घेतलाय. पुन्हा एकदा मंगेश दादाचं अत्यंत कौतुक करतो की गेली 10 वर्ष रक्तदान शिबिर जिजाऊ मातेच्या जयंतीच्या निमित्ताने ते करत आहेत. अशाच पद्धतीचं त्यांचं कार्य इथून पुढच्या काळात समाज उपयोगी राहो, निश्चित स्वरूपात आमची सर्वांची त्यांना साथ राहील.
आज तालुक्याचे कर्तव्यदक्ष तहसीलदार सन्माननीय गणेशजी माळी साहेब यांच्या उपस्थितीमध्ये झालेलं आहे. तसंच आमचे प्रदेशाचे सरचिटणीस राजेंद्रजी कोठारी साहेब, त्याचप्रमाणे आमचे ज्येष्ठ नेते तथा पदाधिकारी दत्ताभाऊजी वारे हेही उपस्थित आहेत. त्याचप्रमाणे आमचे कोले नाना, सर्वच सगळी टीम, उमरबाई असतील, सर्व टीम म्हणतो मी, अशा या चांगल्या कार्यक्रमानिमित्त काय आपण करावं याचं उत्तम आणि जिथं जागतं असं उदाहरण आहे की रक्तदान शिबिर. कारण ज्या ज्या वेळी अनपेक्षित प्रसंग घडतो, अनपेक्षित घटना घडतात आणि आपल्याला सर्वात महत्वाची गरज म्हणजे रक्ताची लागत असते. ती गरज ओळखून, ती परिस्थिती ओळखून प्रत्येक वर्षी दादा आणि शंभूराजे कुस्ती संकुल सर्व टीम हा रक्तदानाचा भव्य असा कार्यक्रम आयोजित करतात. मला तरुणांना, युवकांना एवढंच सांगायचंय की जिजाऊ जयंती उत्सवानिमित्त आपण लोक उपयोगी कामं करावी आणि वेगवेगळे उपक्रम करून आपण जयंती उत्सव मोठ्या प्रमाणात साजरा करावा.
नमस्कार. 12 जानेवारी दरवर्षी आपण मा जिजाऊंची जयंती साजरी करत असतो मोठ्या उत्साहाने. तालुक्यातील सर्व जनतेला या ठिकाणी प्रथमतः मी जिजाऊ जयंतीनिमित्त शुभेच्छा देतो. माझे इथं सांगायला मला आनंद वाटतो की माझ्या नोकरीची सुरुवात मा जिजाऊंच्या जन्म ठिकाणी सिंदखेड राजा, जिल्हा बुलढाणा या ठिकाणी सुरू झाली आणि त्या ठिकाणी आम्ही 4 वर्ष मी तिथं कार्यकाळ केलेला आहे आणि मोठ्या उत्साहात आम्ही जयंत्या साजऱ्या करत होतो. मोठा जनोत्सव तिथं उमटत होता. तर अशाच प्रकारचं वातावरण या ठिकाणी जामखेडमध्ये सुद्धा आहे. तर चांगला आनंद आहे. खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
राजमाता जिजाऊ जयंतीनिमित्त सालाबादप्रमाणे ह्याही वर्षी आम्ही रक्तदान शिबिर घेत आहोत. हे आम्ही जवळजवळ 10 वर्षे झालं रक्तदान शिबिर घेत आहोत. ह्या उपक्रम शंभुराजे कुस्ती संकुल आयोजित करीत आहोत. खऱ्या अर्थानं जर पाहिलं तर रक्तदान ही एक जीवनदान आहे. जर आपल्याला तालुक्यातील कोण सर्वसामान्य जनतेला जर ब्लड लागलं तर आम्ही अहमदनगर ब्लड बँकेला हा शिबिराचा कॅम्प देत आहोत. तर इथून आम्ही 10 वर्ष झालं काम करत असताना ह्या जेव्हा आपल्या तालुक्यातील जर ब्लड लागलं तर ही सर्व जे पतपेढी ब्लड बँक आहे ही आम्हाला सहकार्य करून तिथं सुद्धा ज्या ठिकाणी लागतं त्या ठिकाणी ब्लड देत आहे. आणि 19 फेब्रुवारी सुद्धा आम्ही शंभुराजे कुस्ती संकुलाच्या वतीने शिवजयंतीनिमित्त कुस्त्याचं मैदान घेत आहोत आणि सर्व जनतेला जिजाऊ जयंतीच्या आम्ही खूप खूप शुभेच्छा देत आहोत. रक्तदान हे सर्वश्रेष्ठ दान आहे. कधी हे रक्त रक्त कमी पडू शकतं, त्यासाठी सर्व तालुक्यातील युवकांना विनंती की तुम्ही रक्तदान शिबिरामध्ये जास्तीत जास्त सहभाग घेऊन आपल्या रक्तदान केल्यामुळं कुणाचा तरी जीव वाचण्याची मदत होईल, ह्यासाठी मी आवाहन करतो.